काकी, या गावात शाळा आहे का? कितवीपर्यंत आहे?
डिलेवरीचा पेशंट काही कोणता असेल व्यवस्था काही.
तर मंडळी, ही आहे आमला गावाची परिस्थिती. सो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे PR Patil फिल्मच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललोय आमला विलेजला. तर आता आहोत मांडव्यामध्ये, प्रसादची वाट बघतोय. माझ्या जोडीला हिमांशू, जो आपला कॅमेरा पकडून आहे. आणि शक्यतो मंडळी सूर्यमाळा जाते, पण कोणी आमल्याला जात नाही. तर आज आम्ही ठरवलं का आमल्याला जाऊयात, तुम्हाला दाखवूयात कसं आहे आमला village. कारण मी जशी मला माहिती भेटली का हा अतिदुर्गम भाग आहे, तिथेशी पावसाळ्यामध्ये 5 वर्षापूर्वी पावसाळा 4 महिने पावसाळा असायचा, तर येण्या जाण्याचा त्यांचा रस्ता बंद असायचा. त्याच्यामुळे आज आपण जाऊयात, बघूयात, एक्सप्लोअर करूयात तिथला निसर्ग, तिथलं वातावरण. तुम्हाला सगळी माहिती सांगतो मी आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. बोला.
काय बोलू?
एवढ्यात काय बोलत होते?
तर मंडळी, तुमका सांगना येता असा, माका वाटता का यो जो आमला village असा ना, तो सूर्यमाल गावाच्या असा खाली असा. थैसून असा सूर्यमालचा डोंगर असा उंच कडा दिसतो. आबा बाबा बाबा बाबा, काय सांगू तुमका. आणि ते गावान काहीतरी आहे जोलमाल, त्या जाऊन त्या जाऊ बघूक लागता आमका.
शिकलास कुठून?
धन्यवाद तुम्ही माझे दोन शब्द ऐकल्याबद्दल. झापूक झुपूक झापूक झुपूक.
<laughs> तर मंडळी, आता प्रसादची वाट बघत थांबलोय, गाडी तिथे लावले आणि आम्ही इथं आलोय ब्रिजवरती. हा बघा, इकडे भात अर्धा निसवत चाललाय. निसवत म्हणजे भाताला आता दाणे फुटत चाललेत.
दाणे दाणे दाणे.
हा, त्याला आपल्या गावठी भाषेत निसवत सांगतात गावाकडे.
असं का? सॉरी.
तर भात निसवत चाललाय. आमच्याकडे काही ठिकाणी आता कापणीला भात कापायला आलेलं आहे, पण अजून कोणी सुरुवात नाही केली, कारण पावसाचं वातावरण आहे.
तुरे तुरे तुला तुरे म्हणायचे आहेत का भाताचे?
हा.
हा, असं म्हण ना.
पण मस्त वातावरण झालंय, पावसाचं वातावरण आहे. रेनकोट वगैरे काही आणलेलं नाही. फक्त टेन्शन एवढंच आहे का पाऊस नको पडायला. वातावरण असंच राहू दे, पाऊस नको पडायला, कारण सर्दीना खोकला झालाय म्हणून. <laughs> मला एक गोष्ट सांगायची राहिली, तर तुम्हाला कॉमेडी ब्लॉग बघायचे असतील तर याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आजारी आहे तरी.
काय?
हिमांशू the blogger.
Description मध्ये मी लिंक देतो, तिथे जाऊन सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
आणि भाऊला पण सबस्क्राईब करा, जोरदार सपोर्ट द्या. खूप चांगली प्रगतीच्या वाटेवर आहे.
Thank you, thank you. चला, आता प्रसादची वाट बघूयात. प्रसाद का अजून आलेला नाही, फोन करूयात त्याला कुठपर्यंत आला आणि जाऊयात आमला विलेजला. नेहमीप्रमाणे लेट येणारा.
लेट करणारा. लेट.
लेट मग आम्ही लवकर आलो, आम्ही लेट आलो.
सो मंडळी, आता आम्ही आलोय गारगाई नदीच्या इथे. हा आहे ओगदा गाव, हा आहे सूर्यमाळ रस्ता इथून जातो. वातावरण एकदम मस्त दिसलं म्हणून विचार केला आपण जाऊयात. तर तुम्ही पण बघा हा वातावरण. सो मंडळी, आता आम्ही फायनली पोहोचलोय आमला गावाच्या वेशीवरती. हा सूर्यमाळ रस्ता आणि इथून जातो आमले गावामध्ये रस्ता. तर चला जाऊयात. तर मंडळी, ही आहे आमला गावाची परिस्थिती. कारण गावापर्यंत जाण्यासाठी, गावात जाण्यासाठी एक रस्ता पण चांगला नाही आहे. त्याच्यामुळे बघा अशी कंडिशन आहे या गावाची. तर पुढे जाऊयात, अजून बघूयात काय काय आहे या गावामध्ये. तर मंडळी, आम्ही आता उभा आहोत या आमल्या गावाच्या ब्रिजवरती आणि ही गारगाई नदी. आपण पहिले त्या डोंगराच्या त्या साईडनं होतो, आता इथेशी आलोय. तुम्हाला एवढं दाखवलीच ही कशी ट्रॅक्टरमध्ये माणसं गेले, कारण इथेशी दळणवळणीचं मेन साधनच नाही आहे. ज्यांच्याकडे बाईक्स वगैरे असतील तर ते इकडनं जातात, नाहीतर असं ट्रॅक्टरमध्ये बसून जावं लागतं. आणि मेन गोष्ट म्हणजे हा पूल 5 वर्षापूर्वी बांधलेला आहे आणि हा गाव 5 वर्षापूर्वी जगाच्या 2 महिने मागे होता. कारण 2 महिने या गावामध्ये पाणी जास्त असल्यामुळे पावसाचं, त्याच्यामुळे जाता येत नव्हतं.
5 वर्षापूर्वी हा ब्रिज बांधलेला आहे. त्याच्या आधी पण ब्रिज होता, तो नदीच्या पाण्यामध्ये वाहून गेलेला. त्याच्यामुळे हा आमला गाव जगाच्या 2 महिने मागे कधी पण सांगितला जातो. कारण मी माहिती बघितली तर 2 न्यूजमध्ये मी माहिती बघितली.
आमला गाव महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यामध्ये असलेल्या खोडाळा तालुक्यामध्ये हे एक अपरिचित गाव आहे. हे एक सूर्यमाळ घाटाच्या खाली असलेले निसर्गरम्य गाव आहे. या गावातल्या लोकांच्या राहणीमानावरून असं समजतं की यांना दररोजचे जीवन जगण्यासाठी खूप काटकसर करावी लागते.
की या गावात शाळा आहे का?
हो.
कितवीपर्यंत आहे
हो, 5वी पर्यंत.
ना? त्याच्यानंतर मग
सूर्यमाळा.
सूर्यमाळा. मग सूर्यमाळा कितवीपर्यंत शाळा आहे?
12वी.
12वीपर्यंत आहे. सो या गावामध्ये 5वीपर्यंत शाळा आहे आणि नंतर सूर्यमाळ म्हणजे पूर्ण इकडनं घाट चढून जावं लागतं.
हा, तिथं हॉस्टेललाच राहतात.
हॉस्टेललाच राहतात का?
हॉस्टेल असेल ना वरती?
हा.
हा, मग ते बरं आहे.
एक चांगली सुविधा आहे कारण वरती हॉस्टेल आहे. हा बघा सूर्यमाळ. इथल्या इथं पण 15 मिनिटाच्या अंतरासाठी पण लोकांना हॉस्टेलमध्ये तशी राहावं लागतं, कारण येण्या जाण्याची सुविधा नाही आहे जास्त ना.
इथं इथे
काय कोणता अर्जंट पेशंट राहिला तेव्हा मग आता अरुणवाल्यांनी का कोणी अशी ती 4 महिन्यासाठी पावसाळ्यासाठी गाड्या तीन दिल्या त्यांनी.
हां,
हा, मग ते एकदाच त्याच्यातून बसून मग बाहेर मेन रोडला, मग तिकडून गाड्या भेटत असतील ना, जीप वगैरे.
हा. नाही, त्यांनी दिले ना ते मग डिलेवरीचा पेशंट काही कोणचा सर्पडवसचा काही ढाळवांतीचा, तर मग ते इथूनच गाडी इथं गावात पाठवतात.
हा हा, बरं आहे.
हा, 4 महिन्यासाठी दिलाय त्यांनी.
म्हणजे सुविधा आहेत त्यापेक्षा.
फोन केला का मग येतात गाड्या. ड्रायव्हरांचा फोन नंबर घेतला, तिथं त्यांनी बोर्ड लावलाय ना.
हम्म.
नाही तर मग इथं गाडीची सोय नाही आम्हाला, इथं जायला लागतं.
पुढे जावं लागतं म्हणजे अर्धा तास तिथं चालत जावं लागतं.
हा. हा हा, अर्धा तास चालत.
त्यात कारण मगाशी आम्ही आलो ना तेव्हा एक ट्रॅक्टर पक्का भरून गेला माणसांनी ते.
मग ते रेशन सूर्यमाळ आम्हाला भेटत.
हा, एकदाच मग सगळी.
हा, सगळे एकदाच जातात मग तिकडून परत ट्रॅक्टरच भरून घेऊन येतात.
सो फायनली मंडळी आम्ही आमच्या डेस्टिनेशनला येऊन पोहोचलोय. हा बघा सूर्यमालचा घाट. आपण तो समोरून जो व्ह्यू बघतो तो हा व्ह्यू बघतो आणि आम्ही इथेच आहोत. अतिदुर्गम भाग आहे हा. इथेशी मेन रस्त्याची पण सुविधा नाही आणि गाड्यांची सुविधा नाही आहे. चला तर आता एन्जॉय करा सिनेमॅटिक्स. आपण या वातावरणातले सिनेमॅटिक्स तुम्हाला दाखवतो.
एकच सुविधा चांगली आहे, इथे 5वीपर्यंत शाळा आहे आणि पुढे 12वीपर्यंत सूर्यमाळला शाळा आहे. फक्त ही एक हीच गोष्ट फक्त चांगली आहे. बाकी या गावामध्ये रस्ता नाही आहे प्रॉपर, रस्ता आहे तो पण अर्धाच आहे. मंडळी, आपण या गावातनं जेव्हा बाहेर निघतो तेव्हा आपल्याला हे देव लागतात, आपण जाऊन बघूयात. तिकडनं येताना, गावामध्ये येताना आपल्याला काय समजून येत नाही, पण आम्ही पण जेव्हा गावाच्या बाहेर निघत होतो ना तेव्हा आम्ही बघितलं. तर हे देव आहेत गावाच्या वेशीवरती, गावाचं रक्षण करण्यासाठी गावाच्या वेशीवरती हे देव आहेत. सो मंडळी, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ही अशी आंबल्यासारखी गावं, हा एकच गाव नाही आहे तर महाराष्ट्रामध्ये अजून गावं आहेत. गव्हर्नमेंटने या गावांकडे लक्ष दिलं पाहिजे. कमसे कम गावाचं शहरीकरण नाही, पण गावाकडे जाणारे रस्ते, गाड्यांची व्यवस्था, बसेसची व्यवस्था आणि मेन म्हणजे गर्भवती ज्या लेडीज असतात त्यांच्यासाठी व्यवस्था केली पाहिजे ॲम्ब्युलन्सची. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.